नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या किचनमध्ये. आज मी साठवणुकीचा घरगुती काळा मसाला बनवलेला आहे. या मसाल्याला घाटी मसाला किंवा कांदा लसूण मसाला असंही म्हणलं जातं. तर सर्व प्रकारचे गरम मसाले वापरून हा मसाला तयार केला जातो. तर आज हा मी 1/2 किलो या प्रमाणामध्ये केलेला आहे. तर चला आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर कांदा लसूण मसाला बोललं जातं म्हणून यामध्ये आम्ही कांदा वापरतो, लसूण यामध्ये आम्ही वापरत नाही. तर कांदा कशा पद्धतीने यामध्ये वापरायचा आहे जेणेकरून आपला मसाला जो आहे तो लगेच खराब होणार नाही, तो जास्त काळ टिकेल. तर अशा पद्धतीने मी मोठे मोठे कांदे घेतलेले आहेत. तर हे सर्व कांदे आपल्याला मोठ्या मोठ्या थोड्या स्लायसेसमध्ये हे कट करून घ्यायचे आहेत. खूप बारीक याला कापत बसायचं नाही. हा कांदा अशा पद्धतीने कट करून याच्या सर्व पाकळ्या ज्या आहेत त्या आपल्याला वेगळ्या वेगळ्या करून घ्यायच्या आहेत, कारण आपला कांदा जो आहे तो लवकर सुकला पाहिजे यासाठी, किंवा आपण जेव्हा मसाल्यामध्ये कांदा तळून वापरतो तेव्हा तो व्यवस्थितपणे तळला गेला पाहिजे. यासाठी या कांद्याच्या पाकळ्या ज्या आहेत त्या आपल्याला अशा पद्धतीने सुटसुटीत किंवा वेगळ्या वेगळ्या करून घेतल्या पाहिजेत. तर मी दाखवते, अशा पद्धतीनेच करा म्हणजे तुमचा मसाला पण जास्त काळ टिकेल, खराब होणार नाही. तर आम्ही यामध्ये लसूण घालत नाही किंवा बाकी आलं कोथिंबीर असं पण घालत नाही, फक्त कांदा घालतो. तो पण पाहू शकता अशा पद्धतीने याच्या पाकळ्या ज्या आहेत त्या वेगळ्या वेगळ्या करायच्यात आणि या कांद्याला आपल्याला सुकायला घालायचं आहे. तर हा कांदा 3 ते 4 दिवस छान कडक उन्हामध्ये अगोदर वाळवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर हा आपल्याला मसाल्यामध्ये वापरायचा आहे. तर अशा पद्धतीने हा कांदा मी वाळायला घातलेला आहे. तर आपला कांदा वाळतो तोपर्यंत आपण बाकीची प्रोसेस पाहून घेऊयात. तर 1/2 किलोचा मसाला मी आज बनवला आहे. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, मसाला बनवून जेव्हा आपण वजन करतो ते प्रमाण पकडायचं नसतं, तर कधी पण मिरचीचं प्रमाण पकडायचं असतं. तर मिरची मी इथे 1/2 किलो घेतली. तर त्यामध्ये मी इथे ही बेडगी मिरची 100 ग्रॅम घेतलेली आहे. ही कलरसाठी आणि त्यासोबतच टेस्ट पण खूप छान येते यासाठी घेतलेली आहे. आणि सोबतच इथे मी ही लवंगी मिरची 400 ग्रॅम घेतलेली आहे. तर कांदा लसूण मसाला किंवा घाटी मसाला हा तिखट असतो, झणझणीत असतो, त्यासाठी लवंगी मिरचीचाच वापर करावा कधी पण. तुम्हाला जर कमी तिखट खायचं असेल तर तुम्ही यामध्ये पांडी मिरची पण वापरू शकता अर्ध्या अर्ध्या प्रमाणामध्ये, पण माझ्या घरी तिखट खाल्लं जातं म्हणून मी फक्त लवंगीच घेतलेली आहे. तर मिरची आपल्याला अशा पद्धतीने याचे देठ मोडून साफ करून घ्यायचे आणि या मिरचीला आपल्याला 1 तासभर उन्हामध्ये ठेवायचे. जास्त ऊन पण दाखवायचं नाही, कारण मिरचीचा रंग जो आहे तो उडू शकतो, कमी होतो रंग, यासाठी 1 तासभर उन्हामध्ये वाळवून घ्यायचे. तर मिरच्या साफ करून मी घेते. तर अशा पद्धतीने मी इथे मसाला बनवण्याची सर्व तयारी जी आहे ती करून घेतलेली आहे. तर सर्व प्रकारचे खडे मसाले, गरम मसाले काय काय यामध्ये वापरलं जातं ते सर्व मी वजन करून इथे काढून ठेवलेलं आहे. या मसाल्याचं नावं मी तुम्हाला पुढे सांगेन, पण याचं प्रमाण किंवा वजन जे आहे ते मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन, किती प्रमाणामध्ये मी हा मसाला घेतलेला आहे तो. एवढ्या प्रमाणामध्ये हा घाटी मसाला, कांदा लसूण मसाला झणझणीत किंवा तिखट बनतो. जर तुम्हाला कमी तिखट वापरायचा असेल तर तुम्ही थोडंसं मसाल्याचं प्रमाण कमी करा.
तर आपण आता सर्वप्रथम मसाले पाहून घेऊयात. तर मी इथं घेतलंय दालचिनी, हळकुंड आणि हे सुंठ आहे. तर हे सुंठ आणि हळकुंड आपल्याला जरासं ठेचून घ्यायचं. त्यासोबतच हे आहे तमालपत्र, हे आहे दगडफूल, हे आहे त्रिफळा, हे आहे तीळ आहेत. हे सोबतच मी इथं खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत. तर या मसाल्यांचं प्रमाण जे आहे ते मी सर्व डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. हा कांदा आहे तो मी अगोदर दाखवलाय कसा कापून सुकवून घेतलाय तो. तर हे 2 मोठे कांदे आहेत. त्यासोबतच इथे मी धने घेतलेले आहेत. आता हे वाला बडीसोप आहे, हे जी शाही जिरा आहे आणि हे जिरा आहे. दोन्हीमध्ये बराच फरक असतो. आपलं साधं जिरं असतं ते जरासं जाड असतं आणि थोडंसं लाईट कलरमध्ये असतं, आणि शाही जिरं असतं ते हलकं असतं, पातळ असतं आणि थोडं डार्क कलरमध्ये थोडासा काळा कलर असतो. पण दोन्हीची पण चव खूप वेगळी वेगळी असते आणि खूप छान सुगंध असतो दोन्हींना पण. तर आता इथं आहे आपली खसखस, सोबतच आहे लवंग, काळी मिरी, त्यासोबतच हे आहे नाकेश्वर. आणखीन इथं मी घेतलंय मसाला वेलची, साधी वेलची आणि हे जायफळ. तर हे आहे स्टार फूल. आणि या दोन्हीमध्ये खूप डिफरन्स आहे. हे दिसायला आपल्याला सेम दिसतं पण असायला हे खूप वेगळं वेगळं आहे. तर ही आहे जावित्री किंवा हिला जायपत्री बोललं जातं आणि ही आहे मायपत्री. तर हे पहा, या दोन्हीची फुलं जे आहेत ते खूप फरक असतो. फक्त याचा कलर जो आहे तो हलकासा सेम असतो, पण फुलं आपण पाहू शकतो खूप वेगळ्या प्रकारची फुलं असतात. त्याची आकार या फुलांचा खूप वेगळा असतो. तर अशा पद्धतीने हे फुलं असतात. तर घेताना आपण कधी पण हे वेगळं वेगळं घ्यायचं. आणि हे जावित्री जे असतं ते जायफळाच्या वरती येतं म्हणून याला जावित्री बोललं जातं. तर हे मसाले आहेत. तर आपल्याला काय करायचंय आता, हे सर्व मसाले सोबतच हिंग घेतलेला आहे मी, हिंग पण आपल्याला लागणार आहे. तर आता हे सर्व मसाले आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर आपलं काम सोपं होण्यासाठी आपण एक काम करायचंय की जे आकाराने सेम मसाले आहेत ना ते आपण एकत्र करून घ्यायचे आहेत. तर इथं आहे स्टार फुल, मी जरा दुसरी प्लेट घेते.
तर हे त्रिफळा, हे स्टार फूल, हे लवंग, काळी मिरी आणि हे नाकेश्वर, हे मी सर्व एकत्र करून घेतले, कारण याचा आकार जो आहे तो सेम आहे. मग आपल्याला भाजताना पण हे सोपं जावं आणि आपलं भाजायचं काम जे आहे ते पटकन उरकावं, यासाठी इथं मी हे मसाले मिक्स करून घेतले. त्यासोबतच हे दोन्ही मसाले पण आपण मिक्स करून भाजू शकतो. तर अशा पद्धतीने. आणि काय करायचंय दुसरं एक काम, हे खसखस आणि हे शाहीजीरा आहे हे पण आपल्याला एकत्र करायचंय, कारण आपल्याला याला पूर्ण असं भाजायचं नाही, तर शेवटीला फक्त हे असं एकत्र करायचंय. त्यासोबतच या दोन वस्तू आहेत, या दोन पण आपल्याला अशा सेमच भाजून घ्यायच्यात. तर आता आपण गॅसकडे वळूयात आणि मसाले भाजायला सुरुवात करूयात. तर इथं आता मी कढई घेतलेली आहे, यामध्ये आपल्याला तेल घालायचंय. लक्षात ठेवायचंय कुठलंही भांडं आपलं ओलं नसावं, सर्व भांडी जी आहेत ते आपली व्यवस्थित कोरडी असावीत. यामुळे आपल्या मसाल्याचं जे आयुष्य असतं तेही वाढतं आणि सोबतच आपले मसाले खराब पण होत नाहीत. आणि तेल घेताना तेल पण आपल्याला चांगल्या क्वालिटीचं घ्यायचंय, यामुळे आपल्या मसाल्याला वास येत नाही तेलाचा. तर तेल आपल्याला सर्वप्रथम व्यवस्थित गरम करून घ्यायचंय आणि त्यामध्ये आपल्याला हे आपलं सुकं खोबरं जे आहे ते आणि हा कांदा आहे ते आपल्याला दोन्ही तळून घ्यायचंय. तर तेल आता आपलं गरम होतंय. तर इथं आता आपलं तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. यामध्ये आपल्याला सर्वप्रथम हे खोबरं घालायचंय आणि याला आपल्याला मंद किंवा मीडियम गॅसची फ्लेम ठेवून एकदम व्यवस्थित असं छान तळून घ्यायचंय, कारण याच्यामध्ये थोडं पण कच्चेपणा नाही राहिला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला हे तळायचंय. तर मी आता हे सर्वप्रथम तळून घेते. तर एखाद्या मिनिटामध्येच आपलं हे खोबरं पण जे आहे ते असं तळून होतं. जास्त पण तळायचं नाही, कारण हे काढून घ्या, कढईतून काढून ठेवल्याच्या नंतर पण आणखीन थंड होईपर्यंत हे फ्राय होत राहतं. तर आता हे तळून झालंय, तर आपण हे काढून घेऊयात.
तर हे पहा, अशा कलरमध्ये हे आलं पाहिजे, म्हणजे हे पूर्ण व्यवस्थित फ्राय होऊन येतं. आणि आपला मसाला जो आहे तो जास्त काळ टिकतो, मसाल्याला आपल्या वास येत नाही. सेम याच कढईमध्ये आता मी कांदा घातलेला आहे. तर कांदा पण आपल्याला अशा पद्धतीने फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा जो आहे तो पण आपल्याला करपू द्यायचा नाही किंवा जळू द्यायचा नाही, नाहीतर आपला मसाला जो आहे तो कडवट लागतो, करपट वास येतो भाजी खाते वेळेला आपली. तर कांदा पण आपण अशा पद्धतीने एकदम व्यवस्थित फ्राय करायचा आहे, कच्चा पण नाही ठेवायचा आहे आणि करपवायचा पण नाही आहे. कांदा फ्राय होऊन झालेला आहे, मी हा बाजूला काढून घेते. तर कांदा पण मी इथं तेलातून काढून घेतलेला आहे. तर हा पण आपल्याला ताटामध्ये बाजूला ठेवून द्यायचा आहे. सोबतच हे तेल जे आहे ते आता आपल्याला काढून घ्यायचं आहे, कारण आपलं फ्राय करायचं काम जे आहे ते संपलेलं आहे. आता जे मसाले आहेत आपल्याला ते भाजायचे, त्यासाठी हे तेल आपण काढून घेऊयात. आता मी ते जे जास्त तेल होतं ते काढून घेतले. याच्यामध्ये जरासं एक चमचाभर तेल मी बाकी ठेवले. याच्यामध्ये आता आपल्याला हे आपले धने घालायचे आहेत आणि धने आपल्याला व्यवस्थित 3-4 मिनिट लो फ्लेमवरती भाजून घ्यायचे आहेत मस्त असे. तर पाहू शकता धन्याचा कलर आपल्या चेंज झालेला आहे. तर आता आपण हे धने जे आहेत ते ताटात काढून थंड व्हायला ठेवून देऊयात. तर आता धने भाजून झालेले आहेत. जे आपण तेल काढून ठेवलं होतं तेच आपण मसाले भाजण्यासाठी यूज करायचे. तर याच्यातलंच थोडं थोडं तेल टाकत जायचंय, जास्त तेलाची पण आवश्यकता नसते. तर इथं हा जो मिक्स केलेला मसाला होता आपला तो घालून घ्यायचा आपल्याला सर्व, आणि हा हलकासा परतायचा आहे. हा मसाला थोडासा परतला की हे आपलं जावित्री आणि मायपत्री टाकायचंय. याच्यातच मी या मसाला वेलची पण घातलेल्या आहेत. सोबतच <clears throat> मी इथं हे जे दालचिनी होतं ते पण असं याचे बारीक तुकडे करून याच्यामध्ये मी घालते आता.
तर हे सर्व मसाले आपल्याला एकदम लो फ्लेमवरती व्यवस्थित भाजू द्यायचे. लक्ष ठेवायचंय फक्त, जेव्हा आपण मिक्सरमध्ये हा मसाला वाटू ना तेव्हा हे जायफळाचा जो तुकडा आहे ना तो आपल्याला थोडासा ठेचून घ्यायचा आहे, कारण आपलं मिक्सरचं भांडं जे आहे ते खराब होऊ नये म्हणून. पण भाजताना व्यवस्थित भाजता यावं यासाठी मी ते असंच घातलेलं आहे. तर मी हे मसाले आता भाजून घेते व्यवस्थित अगोदर. तर 1-2 मिनिट मी या मसाल्यांना भाजून घेतले. मसाल्यातून आता खूप छान असा सुगंध सुटलाय. तर आता हे मसाले आपल्याला बाजूला काढून ठेवायचे प्लेटमध्ये. तर मी हे काढून घेते. तर आता आपला गॅस चालू आहे. यामध्ये मी हे हळकुंड आणि जे आपली सुंठ होती ते फोडून घेतले. तर याला पण आपल्याला हलकंसं असंच जरासं भाजून घ्यायचंय. हलकंसं भाजले. यामध्येच आता मी हे जे आपले तमालपत्र होते ते घालते आणि सोबतच हे दगडफूल. तर हे सर्व आपल्याला व्यवस्थित चांगलं भाजून घ्यायचंय. तर दगडफूल जे आहे ते थंड प्रदेशामध्ये दगडावरती, आपल्या इथे कसं नदीच्या कडेला शेवाळा येतं तशा पद्धतीने ते थंड प्रदेशामध्ये शेवाळ्यासारखं असतं किंवा ते झाडाच्या बुंद्यावर दगडावर अशा पद्धतीने ते आलेलं असतं, म्हणून त्याला दगडफूल बोलतात. हे कारण आहे त्याचं दगडफूल असं नाव पडण्याचं. तर ते एक प्रकारच्या शेवाळ्या स्वरूपातच ते असं झाड नसतं, ते असं झाडाच्या बुंद्यावरती ते आलेलं असतं. तर हे आपण अगोदर भाजून घेऊयात सर्व. आता मी आपलं तमालपत्र दगडफूल ते भाजून झालेलं काढून ठेवलंय. आता आपल्याला कढाईमध्ये जे आहे ते घालायचंय तीळ. तीळ हलकेसे आपल्याला परतून घ्यायचे. गॅसची फ्लेम मी कमी केली आहे. हे कोरडंच भाजायचंय कारण हे छोटे छोटं असतं मसाले, हे कढईला चिटकून बसू शकतात, म्हणून यामध्ये तेल घालायचं नाही. तर सोबतच मी याच्यामध्ये घालते जिरं, बडीसोप आणि हे मी खसखस आणि शाही जिरे मिक्स केलं होतं एकत्र. तर हे सर्व आपल्याला हे असं कोरडंच भाजायचंय, कारण खसखस जी आहे ती कढईला चिटकून बसते खूप आणि ज्या भांड्यात आपण काढून ठेवू ना त्या भांड्याला पण चिटकते, म्हणून हे असं कोरडंच आपल्याला मस्त असं सर्व मसाले जे आहेत ते व्यवस्थित भाजले पाहिजेत, अशा पद्धतीने हे भाजून घ्यायचंय.
तर आता हे मसाले चांगले गरम झालेले आहेत. तर यामध्ये काय करते मी, जरासं आता हिंग घालते. तर या मसाल्यामध्ये खडा हिंग घातला जातो, पण मला थोडाच मसाला बनवायचा होता म्हणून मी असं पावडर हिंगच आणले. तर यामध्ये हा हिंग असं घालून घ्यायचा आहे आणि यासोबतच हिंग पण आपल्याला व्यवस्थित भाजू द्यायचा आहे. तुमच्याकडे जर खडा हिंग असेल तर तुम्ही तो तेलामध्ये चांगला डार्क कलर येईपर्यंत त्याला फ्राय करून घ्या आणि नंतर मग मसाल्यासोबत कुटायला घ्या. मस्त आता हिंगाचा वास पण येऊ लागलेला आहे. हे मसाले पण आपले भाजून झालेत, याला पण आपण काढून घेऊयात. हे जे छोटे मसाले आहेत याला जास्त भाजायचं नाही म्हणून मी हे शेवटी ठेवले होते भाजण्यासाठी. तर आता मी मसाले जे आहेत ते सर्व भाजून असे थंड व्हायला ठेवलेत. आता आपल्याला मिरची भाजून घ्यायची. तर मी कढईमध्ये या बेडगी मिरची जी आहे ते टाकून घेते. मिरचीला आपल्याला हलकंसं गरम होऊ द्यायचं अगोदर आणि नंतर यामध्ये तेल घालायचं आहे मग. तर इथं हलकंसं मिरची गरम झाली आहे. जे आपलं मसाला भाजून राहिलेलं तेल होतं तेच आपल्याला इथं यूज करायचं आहे. आणि लक्ष ठेवायचं आहे, मिरची पण आपली चांगली सुकलेली आहे तर ही करपू शकते. गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि हिला असं सतत मिक्स करत भाजून घ्यायचे. तर सर्व बाजूनी मिरची जी आहे ती चांगल्या पद्धतीने भाजली पाहिजे. तर हिला मी 2 मिनिट असं जरा व्यवस्थित भाजून घेते. बेडगी मिरची भाजून झालेली आहे. तर आता मी इथं लवंगी मिरची भाजायला घेते. मी ही मिरची जी आहे अर्धा किलो ते थोडी थोडी करून 2 वेळेला व्यवस्थित भाजून घेते. एक वेळेला आपल्या कढईमध्ये भाजून होणार नाही. तुमचं भांडं मोठं असेल कढई तर तुम्ही एक वेळेला भाजून घ्या. इथं मी मिरच्या घातलेल्या आहेत. सेम यांना पण हलकंसं तेल घालून भाजून घ्यायचं आहे. तर मी तेल घालते इथे. असं सर्व मिरचीवरती तेल लागलं पाहिजे अशा पद्धतीने टाकायचं आहे. ही पण मिरची आपल्याला मस्त अशी भाजून घ्यायची आहे.
तर आता आपली मिरची जी आहे ती सर्व बाजूनी व्यवस्थित भाजून झालेली आहे. पाहू शकता तुम्ही यामध्ये असे हे भाजल्याचे निशाण आलेले आहेत मिरचीवरती, खूप साऱ्या मिरचीवरती, सगळ्या मिरचीवरती तर येणार नाही पण बऱ्याच मिरचीवरती <coughs> आलेले आहेत. तर आपण ही मिरची काढून घेऊयात बाजूला. आपल्या सर्व मिरच्या ज्या आहेत त्या भाजून झालेल्या आहेत. मी दोन्ही मिरच्या एकत्रच ठेवल्यात भाजल्याच्या नंतर. सोबतच इकडे आपले मसाले आहेत भाजलेले आणि यासोबत मी गॅस बंद करून गरम कढईमध्ये मेथीदाणे घातलेत. ते हलकेसे फक्त आपल्याला गरम करून घ्यायचे आहेत, खूप भाजायची गरज नाही त्याला, म्हणून ते मी शेवटी घातलेत. तर आता मी एक काम करते, थांबा. तर मी आता इथं ना एक ताट घेतले, त्यामध्ये आपल्याला हे सर्व मसाले धने जे आहेत ते असे सर्व एकत्र करून घ्यायचे, कारण आपल्याला मिरची आणि हे जे मसाले आहेत <coughs> ते सर्व एकत्र वाटून घ्यायचे आहेत. मग मिरचीमध्ये मिक्सरमध्ये आपण मिरची वाटणार आहेत, तर मिरचीमध्ये आपल्याला मसाला हा थोडा थोडा घालता यावा यासाठी इथं जे आहे ते हे <coughs> सर्व मसाले जे आहेत ते हे मी असे एकत्र करून घेते, म्हणजे आपण हे थोडे थोडे चमच्यानी टाकू शकतो. तर माझं जायफळ राहिलंय, हे पहा, हे जे जायफळ आहे हे मी हलकंसं ठेचून घेते. आता मी इथं मिक्सरचं भांडं घेतले, सोबतच हे मसाले मिक्स करून घेतलेत आणि ही मिरची आहे. तर आपल्याला हे सर्व सोबत यामध्ये वाटायचं आहे. तर अगोदर मी मसाले घालते, असं काही नाही, कुठलीही वस्तू तुम्ही घालू शकता. थोडं थोडं अंदाजे घ्यायचं आहे, नंतर हे सर्व आपलं एकत्र मिक्स होणारच आहे. तर इथं मी अशा पद्धतीने मिरची आणि मसाले दोन्ही असं एकत्र घेऊन हे मी व्यवस्थित वाटून घेते. मिरच्या फक्त असं भांडं भरून दिसत आहेत, पण त्या वाटल्याच्या नंतर थोड्या होतात, म्हणून मी असं भरपूर प्रमाणामध्ये घालते. तर चला मी हे आता वाटून घेते. तर पाहू शकता अशा पद्धतीने आपला हा जो मसाला आहे ते वाटून झालेला आहे, खूप छान वाटला गेला आहे. पण याला आपल्याला एक वेळेला चाळून घ्यायचं आहे. तर इथं मी पिठाची चाळणी घेतलेली आहे. हा मसाला आपल्याला यामध्ये घालायचा आहे असा आणि हा व्यवस्थित असा चाळून घ्यायचा आहे. लक्ष ठेवा, तुम्ही कुठलं पण जे भांडं वापरताय ते साफ धुतलेलं असावं, सुकवलेलं असावं.
तर हे पहा, अशा पद्धतीनं हा आपला मसाला जो आहे तो मी चाळून घेतलाय. तर हा जे वरचं चोंदण निघतं तर हे पण आपल्याला वापस मिक्सरमध्ये टाकायचं आहे. आणि हा पाहू शकता हा आपला मस्त असा मसाला तयार झालाय, खूप भारी दिसतोय. तर आणि बाकीचं जे माझा मिरची आणि मसाला राहिलाय तो सेम प्रोसेसने मी मिक्सरमध्ये आता वाटून घेते.
तर पाहू शकता इथे आपला जो
सर्व मसाला आहे तो मस्त असा वाटून इथं मी घेतलेला आहे. तर हा आपल्याला व्यवस्थित एक वेळेला मिक्स करायचा आहे फक्त, कारण मसाले मिरची कुठे कमी प्रमाण होतं मिक्सरमध्ये वाटताना, कुठे जास्त होतं, त्यासाठी इथे आपण हे असं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तर आता तुमच्या लक्षात आलंय का, आपण यामध्ये एक जी वस्तू आहे आपली ती टाकलेली नाही, आलंय का नाही ते मला नक्की सांगा. तर पाहू शकता अशा पद्धतीने छान आम्ही वाटून घेतलेला आहे. तर यामध्ये आता आपल्याला मीठ टाकायचंय, कारण मीठ जे आहे ते प्रिझर्वेटिव्हचं काम करतं, म्हणजे जो आपला मसाला आहे तो खूप काळ चांगल्या पद्धतीने टिकून राहील. यासाठी आपल्याला तुम्ही कितीही प्रमाणामध्ये बनवताय त्यानुसार इथे मीठ टाका. माझा जरासाच मसाला आहे म्हणून मी असं आपण भाजीला जसं टाकतो तशा पद्धतीने यामध्ये जरासं मीठ टाकून घेते. जास्त खरटाई करायचं नाही, नंतर आपण भाजीला पण मीठ टाकतो. तर फक्त मीठ टाकून हा मसाला आपला तयार झालेला नाही. तर यामध्ये आता आपली एक वस्तू टाकायची राहिली, ती मी दाखवते तुम्हाला. आणखीन हा सध्या काळा मसाला तयार झालेला नाही आणि आणखीन हा असा भुसभुशीत आहे. तर काळा मसाला हा असा भुसभुशीत नसतो, तर तो हातामध्ये असा असा केला तर असंच्या असं त्याची मूठ बनते. तर हा आता सध्या तर तयार नाही. तर एक मिनिट हा. तर आपलं हे खोबरं आहे आणि हा कांदा आहे तळलेला. तर हा आपल्याला वेगळाच वाटावा लागतो कधी पण. जेव्हा आपण मशीनवरती पण हे तिखट कुटायला देतो तेव्हा पण ते लोक असंच करतात, हे मसाला आणि मिरची अगोदर वाटून घेतात आणि नंतर हे कुटतात आणि नंतर हे दोन्ही आपल्याला मिक्स करायचे. तर आता आपलं हे वाटून झालेलं आहे, तर हे दोन्ही मी आता वाटून घेते. या कांदा आणि खोबऱ्याची छान स्मूथ अशी पेस्ट टाईपमध्ये हे आपलं वाटलं पाहिजे. त्यासाठी इथे मी मिक्सरचं छोटं भांडं घेतलंय आणि यामध्ये आपल्याला हे असं थोडं थोडं माझं 2 बॅचमध्ये हे होऊन जाईल. तर अशा पद्धतीने हे मी आता मस्त वाटून घेते अगोदर.
पाहू शकता हे जे आपलं कांदा आणि खोबरं आहे त्याचं असं तेल सुटायला लागतं. या फॉर्ममध्ये हे आपल्याला वाटून घ्यायचंय. मस्त असं हे बारीक झालेलं आहे आता आपलं वाटून. तर अशा पद्धतीने आपलं हे कांदा आणि खोबरं वाटलं पाहिजे. आणि हे आता आपल्याला हे काढून घ्यायचंय पूर्ण आणि हे आपल्या तयार झालेल्या मसाल्यामध्ये असं हे मिक्स करून टाकायचंय. तर सेम प्रोसेसनी मी हे पण वाटून घेते. तर सेम प्रोसेसनी मी ही दुसरी पण बॅच वाटून घेतलेली आहे. तर हे पण आपल्याला असं व्यवस्थित काढून घ्यायचंय आणि हे असं मिक्स करायचं आहे यामध्ये. तर आता आपले सर्व मिरची मसाला पूर्ण आपलं वाटून झालेलं आहे. तर काय करायचंय आता, हे जे खोबरं आणि हे आहे ना आपलं, तसं व्यवस्थित आपल्याला हाताने या मसाल्यामध्ये जे आहे ते एकजीव करून घ्यायचंय. असं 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 करू शकता तुम्ही. असं केल्याने पण हे जे आपलं कांदा आणि खोबरं आहे ना ते पूर्ण एकजीव होते.
तर अशा पद्धतीने सर्व मसाला आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. असं नाही करायचंय तर तुम्ही मिक्सरला एक वेळेला हे सर्व मिश्रण जे आहे मसाल्याचं ते फिरवून घेऊ शकता. तर लहान मुलं असतील तर प्लीज घरामध्ये मसाला बनवू नका, कारण लहान मुलांना तिखट हे लागू शकतं त्यामुळे. तर चला आपला मसाला हा बनवून तयार आहे. तर अशा पद्धतीने आज मी अर्धा किलो घरगुती मसाल्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. हा मसाला मी आईला माझ्या लहानपणीपासून आईला हे बनवताना पाहिलेलं आहे, तिच्यापासूनच बनवायचा मी शिकलेला आहे, कसं बनवतात, कुठल्या कुठल्या काय काय स्टेप असतात ह्याच्यात. तर हा आमचा घरची माझ्या रेसिपी आहे, ती मी आज तुमच्यासोबत शेअर केली आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्यासोबतच व्हिडिओला लाईक पण करा. आणि आजचं हे अर्धा किलोचं प्रमाण, त्यासोबतच 1 किलो आणि 2 किलो मिरचीला किती मसाला लागेल याचं प्रमाणही मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केलेलं आहे, दिलेलं आहे. तुम्हाला जर आवश्यकता असेल तर प्लीज जाऊन तुम्ही चेक करा. आणि हा मसाला बनवलेला या प्रोसेसने जर बनवला तर हा 2 वर्ष मसाला खूप चांगल्या प्रकारे राहतो, याचा कलर उडत नाही किंवा मसाल्याचा वास याचा जात नाही. त्यामुळे घरीच मसाले बनवा आणि घरीच वापरा. तर आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.